प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागामध्ये आता ॲडव्होकेट सागरला सांगत असतात, तुम्ही हे असा निर्णय का घेतलायत? म्हणजे ज्या मुलीच्या कस्टडीसाठी इतकं काही सगळं केलं त्या मुलीची कस्टडी अशी अचानकपणे तुम्ही आता हर्षवर्धन आणि सावनी यांच्याकडे देताय, हे खूप चुकीचं वाटतंय. या सगळ्यामध्ये तुम्ही हा निर्णय का घेताय मला माहीत नाही, पण ज्या कारणासाठी मुक्ता मॅडमशी लग्न केलं, मुक्ता मॅडमनी पण याच्यामध्ये तेवढेच एफर्ट्स घेतलेत, त्यांना काय उत्तर देणार आहात? किंवा सईला तुमच्याकडे राहायला यायचं होतं, मग तिला काय तुम्ही उत्तर देणार? असं म्हणत ॲडव्होकेट सागरचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असतात. पण सागरला हर्षने सांगितलेली गोष्ट सारखी सारखी आठवत असते की सई ही माझी मुलगी आहे, सई ही माझी मुलगी आहे, हे सगळं त्याच्या डोळ्यासमोर येत असतं. आणि सागर विचार करतो यांना काय सांगू, पण तो ॲडव्होकेटना म्हणतो माझे काही पर्सनल प्रॉब्लेम आहेत आणि त्यासाठी मी हा निर्णय घेतलाय, तुम्ही या निर्णयावरती अंमलबजावणी करण्यासाठी काय करता येईल ते पहा. ॲडव्होकेट म्हणतात तुम्ही जे वागताय ना ते खूप चुकीचं आहे आणि ते सागरला सल्ला देण्याचा प्रयत्न करतात, पण या वेळेला सागर काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तोपर्यंत इकडे आता माधवीने सगळ्यांना हरवून डान्सची टिप्स चुकीची आहे हे सांगितलेलं असतं. तर इंद्रा म्हणते मी तर हरले, मग आता यासाठी काय शिक्षा करू? यावरती माधवी म्हणते तुम्हाला मी कोणतीही शिक्षा देऊ इच्छित नाहीये, फक्त तुमच्याकडून एका गोष्टीची मला अपेक्षा आहे, ते म्हणजे सागर आणि मुक्ता यांचं लग्न झालंय, वेळप्रसंगी त्यांच्यामध्ये भांडणं सुद्धा होऊ शकतात, पण त्या भांडणाच्या वेळेला जो कुणी बरोबर असेल ना त्याची तुम्ही बाजू घ्या. मग असली ना मुक्ता तुमची सून आणि सागर तुमचा मुलगा, तरी सून बरोबर असेल तर सुनेची बाजू घ्या, मुलगा बरोबर असेल तर मुलाची बाजू घ्या. असं म्हणत माधवीने एक प्रकारे आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी इंद्राचे डोळे उघडलेले असतात. आणि त्यानंतर माधवी सांगते आत्ता मी अशीच घरी जाते, त्यानंतर तुमचे दागिने वगैरे मी पाठवून देईन. पुरुषोत्तम इकडे फोनवरती बोलत असतो की सागर कोळी याच्यासोबत लग्न झालंय, सागर कोळी हा खूप चांगला माणूस आहे आणि आमच्या मुक्ताचे खूप चांगली काळजी घेतो. तितक्यात तिथे आता मात्र माधवी येते आणि म्हणते ते इंदिरा कोळी इथंच राहतात का? पुरुषोत्तम म्हणतो नाही नाही, ते 102 मध्ये राहतात. यावरती माधवी सांगते मग माधवी खोकले त्या तरी इथेच राहतात का? पुरुषोत्तम म्हणतो अहो ते खोकले नाही गोखले आहे, जर हे माधवीने ऐकलं ना तर तुमची चांगलीच खरडपट्टी काढेल. असं म्हणत तो आता माधवीकडे पाहतो आणि माधवी अगं किती गोड दिसतेस तू, तुला माहितीये ना लहानपणी मुक्ता सुद्धा कोळी डान्स करायची, हे बघ फोटो बघ, तुझे फोटो पण मी काढलेत, बघ तरी किती गोड दिसतायत. हे फोटो आता मुक्ताला पाठवतो. माधवी म्हणते खरंच की मुक्ता लहानपणी कोळी डान्स करायची तेव्हा आपल्याला वाटलं पण नव्हतं की मुक्ता ही कोळी होईल म्हणून. असं म्हणत माधवी आता पुरुषोत्तमने काढलेले फोटो पाहते. लगेचच पुरुषोत्तम ते फोटो मुक्ताला पाठवतो. आणि आता इकडे सागरला अवॉर्ड फंक्शनसाठी पाठवण्यासाठी मिहीरने एक योजना केलेली असते. मिहीर म्हणतो, अरे दादा तुला सांगितलं ना तिकडे तुला मोठे मोठे क्लायंट भेटणार आहेत, तू अजून तयार नाही झालास का, तिकडे मीटिंग आहे. सागर म्हणतो, तू कधी मला सांगितलं होतंस आणि असेल तर तू अटेंड कर. मिहीर म्हणतो, नाही नाही, मोठे मोठे प्रोजेक्ट घेऊन तिकडे क्लायंट येणार आहेत, त्यामुळे मी जाऊ शकत नाही, तुलाच ती मीटिंग आता अटेंड करायची आहे. युनिक पार्क आहे ना तिथे ही मीटिंग आहे. आता या युनिक पार्कला मुक्ताचं अवॉर्ड फंक्शन असतं, तिथेच मुद्दाम सागरला मीटिंगच्या नावाने पाठवत मिहीरने मोठा गेम केलेला असतो. चिडत आरडत ओरडत राग. आता मात्र सागर त्या मीटिंगसाठी म्हणजेच अवॉर्ड फंक्शनसाठी निघतो आणि मिहीरचा प्लॅन यशस्वी होतो. मिहीर बापूंना फोन करून सगळं सांगतो. इकडे आता बापू सांगत असतात, खरंच म्हणजे मुक्ताला बिचारीला काय सांगायचं मला कळत नाही. इथे कोमल आणि स्वाती बाहेर गेली होती आणि अचानकपणे इंद्राचं डोकं दुखायला लागलं, त्यामुळे आपल्याला मुक्ताच्या अवॉर्ड फंक्शनला कुणालाच जाता नाही आलं. खरं तर मला खूप वाईट वाटतंय, मुक्ता आली की मी तिची माफी मागणार आहे. तितक्यात मिहीर येतो आणि तो बापूंना दादूस गेलाय दादूस गेलाय असा इशारा करून सांगतो. आता मात्र मुक्ता सई हे दोघींची एंट्री होते. सई सांगते मुक्ताईला मोठा अवॉर्ड मिळालाय आणि ती अवॉर्ड सगळ्यांना दाखवते. मुक्ता येऊन बापूंच्या पाया पडते. त्याच वेळेला पाठोपाठ सागर सुद्धा येतो. स्वाती सांगत असते, आई काय पण बोल, पण यांचं आपल्या घरातलं प्रस्थ मात्र वाढत चाललंय हं. यावरती बापू आता मुक्ताचं अभिनंदन करतात आणि आता स्वाती सुद्धा जीवाच्या वरती मुक्ताचं अभिनंदन करते. मुक्ता thanks म्हणते आणि तेवढ्यात मागून आता चिडलेला सागर येतो. सागर आल्या आल्या मिहीरला खूण करून इकडे बोलवतो. मिहीर थोडासा गडबडतो आणि म्हणतो, काय रे तू माझ्याशी खोटं बोललास, म्हणजे या मुक्ता गोखलेसाठी तू माझ्याशी खोटं बोललास? मिहीर म्हणतो, अरे दादूस आता ही मुक्ता गोखले कुठे राहिली, ही तर मुक्ता कोळी झाली ना. यावरती सागर म्हणतो, तुझी एवढी हिंमत झाली काय? असं म्हणत असताना लकी म्हणतो, पण आपली पार्टी तर झालीच पाहिजे, मुक्ता वहिनीला अवॉर्ड मिळालाय, पार्टी तो बनती है. असं म्हणत सगळेजण आता सेल्फी काढायला येतात. यावरती बापू म्हणतात, खरं तर मुक्ता तू आम्हाला माफ कर, म्हणजे आम्ही पार्टीसाठी येणार होतो ग, पण हा सगळा प्रकार घडल्यामुळे आम्हाला पार्टीला येता आलं नाही, इंद्राचं डोकं दुखत होतं. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सगळेजण सेल्फी काढण्यासाठी येतात. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हर्षवर्धन हे तुझं ड्रिंक. हर्ष सांगतो, हे सध्या एन्जॉय करण्यासाठी तू एक काम कर, तू मुक्ताला कॉल कर, मला मुक्तासोबत फोनवरती बोलायचं आहे. सावनी म्हणते, तुला मुक्तासोबत काय आता फोनवरती बोलायचं आहे? यावरती हर्षवर्धन म्हणतो, अगं लाव तर फोन तू, मग बघतो तुला सांगतो मी मुक्तासोबत मला काय बोलायचं आहे ते. सावनी विचार करते, नक्की यांचं चाललंय तरी काय, आता मुक्ताशी फोनवरती बोलून हा करणार आहे काय? तोपर्यंत इकडे आता कोमल सांगते, वहिनी आपण सेल्फी काढूया. ते बापू म्हणतात, तुम्ही दोघींनी सेल्फी काय काढताय, घरात इतकी सगळी माणसं आहेत, सगळ्यांना मिळून एक सेल्फी काढा की. बापूंनी हे म्हटल्यावरती घरातले सगळे लोक सेल्फी काढण्यासाठी एक एक करत जमतात आणि आता सागर काही यायला तयार नसतो. बापू म्हणतात, ये सागऱ्या ये की, घरच्या सगळ्यांचा सेल्फी चालू आहे ना, मग तू का तिकडे बसलायस, ये लवकर सेल्फी काढूया. असं म्हणत सगळेजण सेल्फी काढायला लागतात आणि छानपैकी एक फॅमिली सेल्फी तयार होतो.
त्यानंतर बापू म्हणतात, चला चला पार्टी करायची आहे ना, खरं तर सुनबाई घरामध्येच काहीतरी गोडधोड व्हायला पाहिजे होतं असं म्हणत ते इंद्राकडे बघतात. म्हणजे इंद्रा आणि स्वातीने आता अवॉर्ड मिळालाय म्हणून काहीही उत्साह न दाखवता काहीही तयारी न केल्यामुळे बापू थोडेसे नाराजच असतात आणि ते म्हणतात, घरा काहीतरी गोडधोड झालं नाही म्हणून आपण केकच खाऊन गोडधोड करूया, ते पिझ्झा बर्गर काय ऑर्डर करायचे ते केले का? यावरती मुक्ता म्हणते, असू दे की केक खाऊन आपण गोडधोड खाण्याचा आनंद मानूया असं म्हणत मुक्ता स्पोर्टिंगली घेते आणि सई माऊ ये आपण केक कापूया असं म्हणत सईला घेऊन केक कापायला लागते. कॉंग्रॅच्युलेशन्स मुक्ता अशा नावाचा केक आता मिहीरने बापूंच्या सांगण्यावरून आणलेला असतो. मग मुक्ता केक कट करते, सईला केक भरवते, सगळेजण छानपैकी आता केक वगैरे खातात. बापू सांगतात आणखी पिझ्झा बर्गर हे वगैरे आणा. तोपर्यंत सई आता सागरला केक भरवण्यासाठी तिच्या जवळ येते. त्याच्या जवळ आल्यावरती ती त्याला केक खाण्याचा आग्रह करते, पण सागर मात्र आपलं तोंड मागे घेत तो केक खाण्यासाठी नकार देतो. त्यावेळेला बापू म्हणतात, काय चाललं काय तुझं सागऱ्या, अरे एवढ्या प्रेमाने ती केक भरवते तर केक खा की असं म्हटल्यावर ते सागरचा नाईलाज होतो. तरीसुद्धा सईच्या हाताने केक न खाता तो आता आपलंच घोडं दामटत तिच्या हातातून केक घेतो आणि मग केक खायला लागतो. बापूंना आणि मुक्ताला हे सगळं वागणं सागरचं खटकतं. त्यानंतर विषय न वाढवता बापू म्हणतात, चला चला पार्टी करा, म्युझिक लावा. मग म्युझिक लावलं जातं आणि सगळेजण पार्टी एन्जॉय करायला लागतात. मुक्तासुद्धा पार्टीमध्ये नाचायला लागते, सईसुद्धा मुक्ताच्या सोबत डान्स करत असते आणि त्याच वेळेला हर्षवर्धनचा कॉल मुक्ताच्या फोनवरती येतो. मुक्ताच्या फोनवरती कॉल आल्यावरती सई धावत पळत जाऊन तो कॉल उचलते. सावनीचा नंबर सेव्ह असतो म्हणून ती म्हणते, सावनी मम्मा अगं कशी आहेस तू, इकडे आम्ही खूप छान पार्टी करतोय, म्हणजे मुक्ताईला अवॉर्ड मिळाले ना, त्या अवॉर्डचं इकडे सेलिब्रेशन चाललंय असं म्हणत ती आता मुक्ताला मिळालेला अवॉर्ड सांगते. त्यावरती हर्ष म्हणतो, अगं सई बाळा मी बोलतोय. सई म्हणते, तुम्ही कोण? हर्ष म्हणतो, विसरलीस का तू मला, मी न हर्षवर्धन बोलतोय असं म्हणत तो आता इकडे सईशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, अगं तुला माहिती आहे का आपल्याकडे एक कॉम्पिटिशन आहे, म्हणजे लहान मूल त्याच्या आईसारखं दिसतं की बाबांसारखं दिसतं हे ना कॉम्पिटिशनमध्ये सांगायचं आहे. तर बाळा तू सुद्धा घरामध्ये विचार की बाबाला तुझ्या तू कुणासारखी दिसतेस ते, मग या कॉम्पिटिशनमध्ये तुला सुद्धा पार्टिसिपेट करता येईल असं म्हणत तो मुद्दाम आता सागरला डिवचण्यासाठी ही सगळी नाटकं करतो. सावनी म्हणते, काय चाललंय हर्ष, पण हर्ष ऐकायला तयार नसतो. मग आता सई इकडे मुक्ताकडे येते आणि मुक्ताई, अगं मी कुणासारखी दिसते? मुक्ता सांगते, अगं तू तुझ्या सावनी मम्मासारखी दिसतेस. त्यावरती आता मात्र इकडे विचार करते सई की नाही, मी ना बाबाची मुलगी आहे ना, तर मी बाबासारखी दिसायला पाहिजे ना. मग ती सागरकडे येते आणि म्हणते, बाबा मला एक गोष्ट सांग ना, मी कुणासारखी दिसते, मी कुणासारखी दिसते असं म्हणत ती आता सागरच्या मागेच लागते. ऑलरेडी सागरच्या मनामध्ये नको त्या गोष्टी चालू असतात. ऑलरेडी त्याला अवॉर्ड फंक्शनला नेल्यामुळे राग आलेला असतो. त्यामुळे तो खूप चिडतो आणि शांत बस सई, शांत बस असं म्हणत सईला शांत करत असतो, पण सई ऐकायला तयारच नसते. मग मात्र चिडलेला सागर सईला काहीही न बोलता तिथे बसलेला असताना पुन्हा एकदा हर्षचा फोन येतो. हर्ष सांगत असतो, बोल ना, कुणासारखी दिसते ही तुझी मुलगी? तुझ्यासारखी दिसते का की माझ्यासारखी दिसते? ती माझ्यासारखीच दिसणार ना, कारण ती माझी मुलगी आहे. काय सावनी, बरोबर ना? असं म्हणत हर्ष त्याला चिडवतो. तितक्यात पुन्हा एकदा सई समोर येते आणि बाबा बोल ना, मी कुणासारखी दिसते? हे वाक्य ऐकल्यावरती सागरच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो सईला बाजूला ढकलतो. बापू तिला पडण्यापासून सावरतात. मग मुक्ता खूप चिडते आणि म्हणते, एका लहान मुलावरती हे अशा पद्धतीने वागणं किती चुकीचं आहे. म्हणजे घरात असून आपल्याच मुलीला असं ढकलणं एकदा नाही दोनदा झालंय हे. यावरती इंदिरा म्हणते, तुला काय वाटतं, माझं पोरगं चुकीचं आहे का? माझ्याच घरात राहून माझ्याच पोराला चुकीचं ठरवतेस, कोण आहेस तरी कोण तू? यावरती मुक्ता सांगते, मी सईची आई आहे, सईच्या बाबतीत कोणताही चुकीचं मी खपवून घेणार नाही. असं म्हणत मुक्ता आपला स्टँड घेते आणि इंद्राला सुद्धा आता सईची आई असल्याचा पुरावा देते. मुक्ताने आता सईची आई पण सिद्ध करण्यासाठी सागर आणि सई यांची DNA टेस्टसुद्धा लपून छपून करणार असते आणि रिझल्ट समोर आल्यावरती सगळ्यांना धक्का बसणार असतो, कारण सागरची सई ही मुलगी सिद्ध होणार असतं.